नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे बर्थडे डिझाईन. आपण बनवणार आहे मकरंदआबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे डिझाईन बनवतोय. तर ही डिझाईनची एडिटेबल फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा आणि तुम्ही यूज करू शकता ती फाईल. फ्रीमध्ये आपण ते देणार आहे, कोणत्याही प्रकारचा पासवर्ड हा आजच्या व्हिडिओला नसणार आहे, त्यामुळं लगेच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ती फाईल डाउनलोड करा. तर वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करू. संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओत आपण सांगितलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, तुम्ही आपली डिझाईन बघू शकता आपण कशा प्रकारे बनवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलला देखील पाहिलं असेल, हे आपले एकदम प्रॉपर मंत्री साहेबांची ही डिझाईन आपण बनवलेली आहे. तर ही डिझाईन तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा ते संपूर्ण लेअर मी हटवतो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. हे आपली डिझाईनची साईज तुम्ही बघू शकताय. आता इंचेसमध्ये आपण तुम्हाला साईज दाखवतो, चार बाय पाच, रेझोल्युशन तीनशे सत्तर, हे अशा प्रकारे आपण ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हा एक ॲडिशनल फोटो आपण इथे ॲड करून घेतलेला आहे आणि हा आपला मेन फोटो आहे जो की बॅकग्राऊंडला राहणार आहे. फोटो देखील तुम्ही बघू शकता, फोटोची क्वालिटी पण कशा प्रकारे आहे. जेवढी तुमची फोटोची क्वालिटी मस्त तेवढी आपली डिझाईन उठून दिसणार आहे. तर इथे आता आपण जर आता तुम्हाला इथे लेअर खालून वर दाखवतोय, इथं आपण एक ब्रश मारून घेतलेला, कशासाठी हे तुम्हाला पुढे व्हिडिओत सांगतो. आता इथे आपण हे फोटो ॲड केलेले आहेत, तिथं आपण हा टेक्स्चर अप्लाय केलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे टेक्स्चर आहे. तर हे टेक्स्चर तुम्हाला आपल्या हे या पी एस डी फाईलमध्येच तुम्हाला भेटणार आहे. हे त्याच्यानंतर आता इकडे आपल्याला टेक्स्ट टाकायचं आहे, त्यासाठी आपण इकडे रेक्टँगल ॲड केलेलं आहे आणि त्याला इकडे तुम्ही बघू शकता ड्रॉप शॅडो इकडे देखील तुम्हाला दाखवतो. हे अशा प्रकारे आपण त्याला ड्रॉप शॅडो ॲड करून घेतलेली आहे पंचवीस आणि हे अशा प्रकारे मल्टिप्लाय करून आपण तिथं ड्रॉप शॅडो अप्लाय केलेली आहे. त्याच्यानंतर इथं आता हा एक शेप ॲड केलेला आहे आणि त्याच्यात आपण एक टेक्स्चर ॲड केलं होतं, ते मर्ज करून तुम्हाला डायरेक्ट दिलेले आहे. तर इथे हे अशा प्रकारे एकदम व्यवस्थित सेट करून घेतलेले आहे. आणि आता इथे तुम्हाला पाहायला मिळत असेल, आपण इथे एक ब्रश अप्लाय केला होता, तो इथे खालून थोडंसं लाईट मारण्याचा प्रयत्न करतोय.
तर इतकं झाल्यानंतर आता आपण इकडे या जे आपण पॅनेल ॲड केलेले इथं तिथं आता आपण आपलं जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट आपण इथे टाकून घेऊ. तर इथे आपण अशा प्रकारे पॉपिन्स फॉन्टचा यूज करून आपण हे टेक्स्ट इथे टाकलेले आहे आणि गुलाबी कलर आपण इथे ॲड करून घेतलेले आहे, म्हणजे गुलाबी कलरमध्ये आपण हे टेक्स्ट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे पुढचं टेक्स्ट आपण हे देखील पॉपिन्स फॉन्ट रेग्युलर यूज करून आपण हे टेक्स्ट इथे अप्लाय केलेले. मदत व पुनर्वसन मंत्री, पालकमंत्री, बुलढाणा जिल्हा, आमदार वाई खंडाळा महाबळेश्वर. त्याच्यानंतर आता इथे आपण टेक्स्ट टाईप करून घेतले आणि टेक्स्ट टाईप केल्यानंतर इथे आपण हा एक शेप ॲड करून घेतलेला आहे. कशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. आता आपण आबांचं पूर्ण नाव वगैरे टाकून घेतले, मकरंद आबा पाटील. आणि त्याच्यानंतर आपण एक थोडक्यात इथे हे शतवर्षी व्हा असं थोडक्यात आपण हे टेक्स्ट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण आपली ही पी एन जी आबांची, त्या ही पी एन जी आबांची आपण इथे ॲड करून घेतली. आणि खालच्या साईडला तुम्ही बघू शकता इथे ही पी एन जी आपली व्यवस्थित बसलेली नाही आहे, म्हणजेच सेट झाल्यासारखे वाटत नाही आहे. तर त्यासाठी आपण इथे शॅडो ॲड करावे लागेल.
तर इथे मी ही शॅडो प्रॉपर लेवलला इथं बुटाच्या इथं इथं ही खालची जी हे शीट आहे खुर्ची ते प्रॉपर लेवलला इथे आपण शॅडो ॲड केलेली आणि हे शॅडोतले लेअर आहेत त्या संपूर्ण लेअरचे एक ग्रुप बनवले आणि त्याला नाव शॅडो दिलेले आहे. हे अशा प्रकारे आपली ही डिझाईन रेडी झाली आणि आपला हा लोगो देखील आपण टाकून घेतलेला आहे. हे अशा प्रकारे आपली ही डिझाईन कंप्लीट झाली.
आणि त्याच्यानंतर ऑल लेअर इथे मर्ज करून घेतले. तर ते कसे करायचे, control shift control shift alt आणि ई प्रेस केल्यानंतर इथं आपली नवीन लेअर तयार होते. आणि त्याच्यानंतर त्याला जर तुम्हाला अजून काय त्याच्यावर काम करायचं असेल तर फिल्टरमध्ये जाऊन कॅमेरा रॉ फिल्टर अप्लाय करा. तर इथे मी माझ्या इथे मी आधी डिझाईन करताना केलं होतं, तर तेच मी इथे कॅमेरा रॉ फिल्टर ॲड करून घेतलेले. इथं तुम्ही बघू शकता काय फरक आहे. हे आपली नॉर्मल डिझाईन आणि कॅमेरा रॉ फिल्टर अप्लाय केल्यानंतर ही डिझाईन.
जास्त आपण चेंजेस केलेले नाही आहेत, नॉर्मल आपण शॅडो वगैरे तेवढंच फक्त चेंजेस केलेलं आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या व्हिडिओला नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला तुम्ही अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन.